बिघाडामुळे पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. विरार डहाणू रेल्वे मार्गावरचा लोकल आणि लांब पल्ल्याच्या गाड्या खोळंबलेल्या आहेत. विरार वैतरणा दरम्यान तासाभरापासून रेल्वे खोळंबली आहे. प्रवाशांची मोठी गैरसोय होते. वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे रेल्वे वाहतुकीला फटका बसलेला आहे. लोकलचा एक्सप्रेस गाड्यांच्या वेळापत्रकावर सुद्धा याचा परिणाम झाला आहे. आज रविवारचा दिवस आहे, खरं तर लोकलची गर्दी कमी, मात्र लांब पल्ल्याच्या गाड्या सुद्धा इथे खोळंबलेल्या आहेत. विरार वैतरणा दरम्यान ही तांत्रिक बिघाड काहीतरी झालेला आहे आणि त्यामुळे अनेक लोकल आणि लांब पल्ल्याच्या गाड्या ह्या खोळंबलेल्या आहेत. एक्सप्रेस गाड्यांचं वेळापत्रक या सगळ्यामुळे विस्कळीत झालेलं आहे. विपुल पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत. विपुल, सध्याची काय परिस्थिती?
अ, नक्कीच हे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटाची ही लोकल विरार डहाणू लोकल आहे आणि ही अ, काही तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी अडकून पडलेली आहे. त्यामुळे अनेक ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या सुद्धा या ठिकाणी अडकून पडलेल्या आहेत. नारंगी परिसरात त्या ठिकाणी या गाड्या या त्या ठिकाणी उभ्या असल्याचं आपल्याला अ, माहिती प्राप्त होते आणि मात्र रेल्वेकडून अजून कुठलीही प्रकारची माहिती आपल्याला मिळाली नाही. त्यामुळे नागरिकांचा अ, वाहतूकमुळे खोळंबा झालेला आहे.
हम्म विपुल, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर पश्चिम रेल्वेवरची वाहतूक विस्कळीत झालेली आहे आणि ती तातडीने सध्या दुरुस्त करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.